तर मनोज जरांगे पाटील विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतरही आजपासून आंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं आहे. सरकारने जर आम्हाला आरक्षण दिले नाही तर विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या सर्व उमेदवार उभे करणार व नाव घेऊन उमेदवार पाडणार असा इशारा त्यांनी दिला आहे. मला स्वतःला राजकारणात यायचं नाही, मी निवडणुकीत उभा राहणार नाही, मात्र समाजातील गोरगरिबांना उभे करणार आहे. सरकारने आमच्या मागण्या मान्य कराय करण्यात आमच्या मुख्यमंत्र्यांवर अजून पण विश्वास आहे. दुसरीकडे आंतरवाली सराटी गावातील ग्रामसभेत मनोज जरांगे यांच्या आंदोलनास दहापैकी पाच सदस्यांनी बाजूने तर पाच सदस्यांनी विरोधात मत दिले आहे. जरांगे यांना गावात उपोषणाला परवानगी देऊ नये अशी मागणी ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांनी केली होती. त्यावर ठराव घेण्यासाठी आज ग्रामसभा बोलावण्यात आली होती. मात्र सरपंच यांना विशेष मताचा अधिकार असल्याने त्यांचे मत ग्राह्य धरून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण आंदोलनाला आंतरवाली गावात पाठिंबा देण्यात आला आहे.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news twenty four Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा, जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile number नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.